गर्दी नाही जमली की चक्कर येऊन पडायचं नाटक करायचं हा पार डोळ्यात पाणी काल, टाक लगाए थी। काल पानी लगाए थी। ते कुठून टाकलं काय माहिती माग नाकात कुंकू भरलं होतं काल कुठून पाणी ओतलं काय माहिती त्या डोळ्यात मध्ये आणि ते काय पोस्ट फिरतय दादा तुमच्या एका एका थेंबाचा डोळ्यातल्या थेंबाचा बदला घेतला बरोबर हिंदूंचे सण आले की याच उठतय बघा बरोबर निवडणुका आल्या की याच उठतय बघा राम लल्लाचं मंदिर अयोध्येला जायचं होतं हा म्हणतो ना नाही आम्हाला काय गरज नाही जायची काढला याने तमाशा याचा आता गणपती आले झालं याच चालू होता जाल। जरा नंगेचे अख्खे नंगे, नंगे समर्थक मला धमक्या द्या बन मंड्या ऐक आम्हाला धमक्या येतात रे हो मी घाबरले मंड्या मी घाबरले रे मी म्हणजे म्हणतो मी घाबरले रे जरा नंग्या नाही म्हणताय त्याला तो अख्खा नंगा झालेला आहे आणि अख्ख्या नंग्याच्या समर्थकांचे मला धमक्यांचे फोन यायला लागलेत बाई मी घाबरले की रे मी खूप घाबरले आम्ही कुठे जाऊ कुठे लपू मी आहे ना सात पिढ्या जरी बोलवल्यात ना तरी घाबरत नसते चल सुटा मी चाकणून बोलतन मी आमका बोलतन मी ताम हे चल चाकणून बोलला तर माझ्या घराच्या शेजारून बोल फरक नाही पडत मला काय पण काय या लोकांना लाजा कशा नाहीत लाजा कुठं विकले त्यांनी तुमचा तो येडपट अडानचोट माणूस बर त्याची वाह वाह तुम्ही लोक करा मी का करू काय संबंध परवाच्या दिवशी एका ताईचा फोन आला होता पाटील आहे ती पण मुंबईहून आणि सांगत होती की ताई माझ्या मुलीच्या बरोबरची राजपूत समाजाची मुलगी तिचं ईडब्ल्यू एस मधनं म्हटली सिलेक्शन झालंय तिचं माझ्या मुलीलाही तेवढेच मार्क्स होते परंतु जागा नसल्यामुळे ओबीसी मधन तीनशे शहात्तर जाती इतरे रे काय आहे आपल्या वाट्याला माझ्या मुलीचं सिलेक्शन झालं नाही म्हणून त्या सांगत होत्या एवढ व्यवस्थित मांडणी करत होत्या त्या कि किती नुकसान झाले त्या म्हटल्या मी ईडब्ल्यू एस मधन माझ्या मुलीचा फॉर्म भरलाय आणि तो फॉर्म त्यांचं म्हणणं आहे की तहसीलदाराने तिथं अडवलं तहसीलदार म्हणतो तुम्हाला जर एस सी बी सी मिळालेला आहे तर ईडब्ल्यू एसमधनं का घेताय तुम्ही मी तुमचा फॉर्म पुढे जाऊ देणार नाही मी बात करेल ती म्हटली मी ही उज्जत घातली की मला तू ना ओबीसी प्रमाणपत्र द्यायचं आणि त्याचबरोबर माझ्या मुलीचं सिलेक्शन पण करून द्यायचं ओबीसी ओबीसीमधनं आम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळालं म्हणजे आमचं सिलेक्शन होणार नाही रे कारण तिथे ऑलरेडी भरपूर जाती आहेत आमच्या वाट्याला कधी येणार वेटिंगला आहेत तिथे पण नाही <laughs> मूर्ख लोक मूर्ख आणि त्यांचा कुठं तपासच नाही मला ए चल सुटा कुणाला धमक्या देताय तुम्ही कुणाला तुमच्या अशा धमक्यांना आहे ना अडीच वर्ष झाले भीक नाही घालत तुमच्या धमक्यांना तुमचं जे ट्रोलिंग चालू आहे मला काय फरक पडतोय रे तुमची नीतिमत्ता तुमची प्रवृत्ती किती घाण आहे त्यांची प्रवृत्ती तुमची आहे ते फक्त शारीरिक तुम्हाला कारण पाहिजे असतं फक्त एखाद्या महिलेला आहे ना तिच्या इज्जतीच्या धिंदवड्या उडवायला तिच्यावर अपशब्द बोलायला अश्लील बोलायला तुम्हाला आहे ना फक्त शोधत असता तुम्ही कारण आणि ती सगळी टीम या झारा न्याची आहे याच्या टीम मध्ये भरलेलेच लोक तसे आहेत ना आखे लोक तेच याच्या टीम मध्ये बघा ना तुम्ही अख्ख्या लोकांचं तर सगळं काही बाहेर आलेलं आहे कोण काय करतं कुणी काय केलंय कुणाचं काय चाललंय कुणी कुठं बाई ठेवलीये कोण कुठं पैसे उडवत आहे जाऊन टगटंग मध्ये सगळं याच्या टीमचा लेखाचं बाहेर आलेला आहे आणि काय झालं आता जे मी बोलत होते ना याचे परिणाम लोकांवर झालेले मला लोकच सांगतायत मॅसेंजरला येऊन येऊन सांगतायत फेसबुकला ताई अजिबात त्याच्यावर बोलू नका आणि मी बोलत पण नाही हे जे माझे व्हिडिओ फिरतायत ना ते माझे जुने आहेत ह्याच्यावर बोलावं याला खाऊन टाकलाय हा संपवलाय याला याला बोलण्यासारखं काहीच ठेवलं नाही याचं सगळं काही आहे ना मी समाजापुढं मांडलंय याचं खरं त्याच्यामुळं याचा तिळपापड झालाय आता कारण लोक मान्यच करायला तयार नाहीये याचं नेतृत्व लोक याच्यासोबत जायला तयार नाहीयेत मग आता काय करणार आता याला सूचना झालं काय गर्दी होईना मग याला याच चक्कर येऊन पडतोय आणि उपशन करू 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 धिंगाणा झाला म्हणतो माझ्या शरीराचा वाट लागली लोक लई त्रास करून घेतात मला त्रास व्हायला लागला की म्हणून मी लोकांना सांगत नाही म्हणतो कोण कोण त्रास करून घेतय कुणाला काय पडलंय चल सूट कुणाला काही घेणं देणं नाहीये तू जो नंगा नाच लावलाय ना दोन अडीच वर्षापासून लोकांना पाठ झालाय तुझा नंगा नाच गर्दी नाही जमली की चक्कर येऊन पडायचं नाटक करायचं हा पार डोळ्यात पाणी काल, काल ते कुठून टाकलं काय माहिती माग नाकात कुंकू भरलं होतं काल कुठून पाणी ओतलं काय माहिती त्या डोळ्यात मध्ये आणि ते काय पोस्ट फिरतय दादा तुमच्या एका एका थेंबाचा डोळ्यातल्या थेंबाचा बदला घेतला थे। कसला बदला तुमच्या दादाच्या अंगावर खोर गेलय येऊन तलवारी कसला बदला घेताय ह बरोबर हिंदूंचे सण आले की याच उठतंय बघा बरोबर निवडणुका आल्या की याच उठतंय बघा राम लल्लाचं मंदिर अयोध्येला जायचं होतं हा म्हणतो नाही नाही आम्हाला काय गरज नाही जायची काढलाय आणि तमाशा याचा ह आता गणपती आलेत झालं याच चालू होता हे खरं येत होतं आणि याच्यासाठी चालू झालं होतं की निवडणुका घोषित केल्या होत्या आणि त्या पोस्टपॉन झाल्या पुढे ढकलण्यात आले आता याला रद्दही करता येई याला जाता येईना याची सर्व कोंडी करून ठेवली सरकार हा त्यामुळं काय माहिती का ते त्याची ते जी काय गँग आहे ना पेड गँग तर पेड गँगला सांगते भीत नसते मी तुमच्या धमक्यांना मी इथन बोलतोय मी तिथनं बोलतोय मी ते तुमच्याच घरात ठेवायच्या धमक्या गाठोडे बांधून ठेवा तुमच्या घरात हे असले छपरी जाळे बंद करा छपरी नेत्याचे छपरी कार्य करते सगळे कळलं ना लफंग्याचे लफंगे कार्य करते सगळे हा ते तुमचं संपलेलं आहे ते त्याचं दुकान संपलेलं आहे त्याने आता फक्त कोण कोण कुठं मेलय का त्याच्यावर हा कुणाचं काही झालंय का त्याच्यावर फक्त त्याने तमाशा घालावा ह्याच्या पलीकडं तो काहीच करू शकत नाही त्याच्यावर त्याने आपली टी आर पी <us> चालवावी त्यांनी वाट बघावी कुठं दंगल घडती का म्हणजे त्याच्यावर बोलायला त्यांनी वाट बघावी कुणीतरी मरतय का कुणीतरी मराठ्याच्या माणसाला कुठल्या दुसऱ्या धनगराच्या माणसाने वंजार्याच्या माणसाने मारलं का म्हणजे त्याला त्याचा भाऊ करायला तो वाट बघून मी तर म्हणते ना काही दिवसानंतर सुपाऱ्यात जाईन स्वतःच स्वतः सुपाऱ्यात जाईन धनगरांना वंजारे माणसं वंजाऱ्यातल्या लोकांना कि मराठ्यांच्या पोरांना मारा म्हणजे मला टीआरपी मिळेल मला त्याच्यावर बोलता येईल कारण हा बाकीच्या गोष्टींवर बोलत नाही हा हा कुठं जर दुसऱ्या त्या एकाच समाजातल्या माणसाने मराठाचा असेल आणि मराठ्यांनीच मराठ्याला मारलं तर तो बोलणार नाही हा तो जर मराठा याचा असेल महायुतीचा असेल म्हणजे भाजपचा असेल शिंदेचा असेल अजितदादाचा असेल हा तो कार्यकर्ता तर मग हा उड्या मारेल त्याच्यावर बरं का हा हा त्याचा आकांत टाहो त्याचा फोडेल त्याच्यासाठी याचं असं काम आहे आता बघा ना खडसेच्या जावायचं एवढं मोठं प्रकरण बाहेर आलं ब्र शब्द नाही करणारच नाही हा पण हेच जर हा हेच जर यांचं असतं ना माझा हात कुठं मग हा म्हणतो आमच्या याच्यात गेले का आमच्या त्याच्यात असलं हे परत गेलेली केस त्याच्यामुळे काय याच्यावर काय बोलावं ना तर अशा पद्धतीमध्ये मला धमक्या चालू झालेल्या आहे तर तुमच्या अशा पादऱ्या धमक्यांना फुसक्या धमक्यांना मी घाबरत नसते बरं का रे कोण आहे तू ह कोण आहे ना तू चाकांचा मला फोन केला मला फेमस नाही करायचं तुझं नाव घेऊन तर तुला सांगते चाल सूट हा लय वाटेला लावली तुम्ही कळलं ना धमक्या संगीता खेडेला द्यायचे नाही चाले निघा वाट लावली तुमचा बाजार उठवला मी तुमचं खरं जगा पुढं आणलंय आणि मला त्याचा फार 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 अभिमान आहे हा मला फार त्याचा अभिमान आहे त्यामुळं तुमच्या या गोष्टींना काय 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 फरक पडणार नाही कळलं का हा तुमचा बाजार उठवला तुमचं सत्य समाजापुढे आणलं मी आणि समाजाला ते पर पटलं अरे हागतही नाही मी त्याच्या नावाने हे तू नाव घ्यायचं म्हणतो तीन महिने झाले हागतही नाही मी त्याच्या नावाने ते माझे जे व्हिडिओ आहेत ना ते जुने आहेत दोन वर्षापूर्वीचे हा तेच पळतायत दोन दोन महिन्यापासून थुकले सुद्धा नाही त्याच्या नावावर मी बाकीचं तर लांबची गोष्ट पण तुमच्या लोकांच्या बुडाला लय आग लागते ना त्यांना करमतच नाहीये मला धमक्या दिल्या शेंबड्या शेभड्या हो, चल सुटा स्पष्ट मत लाईव मी स्पष्ट बोलणारी आहे आणि अन्याय देते प्रतिकार जिथे अन्याय होईल तिथे मी प्रतिकार करत असते त्यामुळे तुम्ही लोकांनी कितीही आकांत तांडव केला कितीही तुमच्या मुळव्यात बाहेर आला तरी मला काही फरक पडणार नाही बरं हां तर आता ती पेड टीम जी आहे ती ॲक्टिव्ह झालेली आहे पेड टीम आणि पेड टीमचं चा चालू झालं आहे मला ट्रोलिंग हे तुमचं ट्रोलिंग ठेवायची मुळात आता मध्ये काय माहिती आहे का, का बोलावं नाही तुमच्यामुळे तुमच्या घरच्यांना बोलावं नाही परंतु वे तिथे आई वडिलांच्या बुद्धीवर त्यांनी असे संस्कार दिले आ, गान तुम्हाला दिलेत घानरडे की परत स्त्रीला असं घाण बोलायचं तुम्हाला सत्य पचत नाही रे तुम्ही खोट्याच्या पंक्तीत बसणारे लोक आहात तुम्हाला खरं कसं पचेल मग तुम्ही माझ्या इथे कशाला येता माझ्या इथे खरंच वाढलं जाईल खोटं नाहीये माझ्या इथं हां तुमच्या त्या जांग्या जुंग्यासारखं आहे ना पाणी टाकडोळ्यात मध्ये नाकात कुमकुचवत असलं काही करत नाही आहे आमची जी, इथं इथं सगळं खरं खरं ते समाजाला खरं सा सांगायचं असतं हो अगदीच मग ते काय होईल त्याचे परिणाम मी नाही बघत आहे दोन वर्ष अडीच वर्षापासून तुम्ही लोकांनी थोडा त्रास दिलाय का मला पण नाही मी दगड झालेली आहे मला काही फरक पडत नाही तुमच्या ट्रोलिंगने तुमच्या घाण कमेंटने नाही का मी पुन्हा एकदा सांगते मुळात मध्ये मा माझा तुमचा वादच नाही आहे माझा वाद त्यांनीच प्रवृत्तीच्या माणसासोबत आहे का तर माझ्या समाजाला त्यांनी फसवलं माझ्या समाजाला त्याने गंडवलं माझ्या समाजाचं जे माझ्या समाजाचं हक्काच होत डब्ल्यू एस ते त्याने घालवलं त्यामुळं त्याचा मी विरोध करणार समाजातले आज कितीतरी मुलांचे झाला असतो नोकरीला लागले असते बसले असते ते बिचारे खुर्चीवर कळलं ना हा चाललाय ओबीसी मध्ये द्या आणि कोरडू अरे ऑलरेडी त्या ओबीसी मध्ये तीनशे शहात्तर जाती अरे काय रे तेच तेच गणित आणि तेच तेच गाणं म्हणायला होतं तुरे काय बोलायचं याच्यावर बोलूच नाही आडांचोट माणूस हा चला फंगा ह्याच्यावर बोलूच नाहीये पण काय करायचं ना काय करायचं समाज फार मोठं समाजाचं नुकसान झालेलं आहे बघा फार मोठं हे नुकसान कधीच भरून निघणार नाही आता मजा बघा हा एकोणतीस तारखेला किती चेंगराचेंगरी लई पण विचारूच नका खूप काय काय होणार एक आहे एकोणतीस तारखेला फक्त मजा बघा फक्त याने कॅन्सल करू नये बस एवढंच स्वामींना प्रार्थना याचं याची तब्येत चांगली राहू दे याला मुंबईला जाऊ दे आणि कॅन्सल नको करायला बरं का हा अगदीच तर बघा पंधरा तारखेला त्याचं स्वागत करा अपले जा, तो जातोय आणि आपले बाळ पण त्याच्यासोबत पाठवा केसेस झाल्या पाहिजेत त्यांच्या अंगावर बरं का रे अडांचोटांना जा त्याच्यासोबत हां बाकी काही फरक पडणार नाही भूकत रा चला जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंदू राष्ट्र गुड नाईट शिवरात्री स्वामी समर्थ मस्त स्वस्थ मस्त जागा आणि जाऊ द्या उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर येणार असतो परंतु नमकीच सांगितलं होता